भारताचा GDP वाढत असला तरी अमेरिकेच्या नवीन टॅरिफमुळे तुमची नोकरी सुरक्षित नाही. 11.5% मेडिकल महागाई तुमची सर्व बचत एका रात्रीत संपवू शकते. सर्वे सांगतो, पैशांच्या चिंतेमुळे नैराश्याचा धोका चक्क 6 पटीनं वाढला आहे. जुन्या पद्धती आता विसरा. तुमचे कुटुंब आणि भविष्य वाचवण्यासाठी तुम्हाला हा 3-6-12चा नवीन नियम माहीत हवाच.
नमस्कार मंडळी, तुम्ही कधी पुण्याहून मुंबईला एक्सप्रेसवेने प्रवास केलाय का? रस्ता रुंद असतो, गाडी सुसाट वेगाने धावत असते, आजूबाजूला हिरवळ असते, सगळं कसं छान वाटत असतं. पण अचानक खंडाळ्याच्या घाटात किंवा अमृतांजन पुलाजवळ ट्रॅफिक जाम लागतो. गाडी जिथे 100च्या वेगाने धावत होती तिथे ती अचानक थांबते. अशावेळी ज्याच्या गाडीत पुरेसे पेट्रोल आहे, AC चालू आहे आणि सोबत खायला प्यायला आहे, तो हा ट्रॅफिक जॅम शांतपणे काढतो. पण ज्याची तयारी नसते त्याची मात्र चिडचिड होते, हो ना? आज 2026च्या सुरुवातीला आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेची स्थिती पण काहीशी त्या एक्सप्रेसवेवरच्या गाडीसारखीच आहे. आपली अर्थव्यवस्था वेगाने धावतीये, पण केव्हाही अचानक आर्थिक ट्रॅफिक जॅम लागू शकतो. अशावेळी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला सुखरूप ठेवणारं इंधन म्हणजेच तुमचा इमर्जन्सी फंड किंवा आपत्कालीन निधी. आज आपण फक्त पैशांबद्दल बोलणार नाही आहोत, तर आपण तुमच्या रात्रीच्या शांत झोपेबद्दल बोलणार आहोत. आज आपण त्या 10 महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करणार आहोत, जे तुम्हाला 2026 सालात आर्थिक संकटांपासून वाचवतील. चला तर मग समजून घेऊया की आजच्या काळात लिक्विडिटी म्हणजेच हातात पैसा असणे का गरजेचं आहे. मंडळी, पहिली गोष्ट समजून घ्या. आपण ऐकतोय की भारताचा GDP 7.3% वाढतोय. ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. पण GDP वाढला म्हणजे तुमचा पगार वाढेलच किंवा तुमची नोकरी सुरक्षित राहीलच असं नाही. 2026 साल हे थोडं विचित्र आहे. एका बाजूला विकास आहे, तर दुसऱ्या बाजूला जागतिक अनिश्चितता, ज्याला आपण रेड रायडिंग हुड क्षण म्हणतो, तसे काहीसे प्रकार सध्या घडत आहेत. म्हणजे काय, तर अमेरिकेने अचानक व्यापारावर नवीन कर लावले किंवा दोन देशांमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली, तर त्याचा थेट परिणाम आपल्या हिंजवडीतल्या IT कंपनीवर किंवा चाकणच्या MIDCवर होतो. तुमचा पगार वेळेवर येईल का, बोनस मिळेल का, हे अनिश्चित होऊ शकतं. म्हणूनच अर्थव्यवस्था जरी जोरात असली तरी तुमच्या वैयक्तिक आयुष्यात ट्रॅफिक जॅम लागू शकतो. अशावेळी हातात रोख रक्कम असणे ही चैनीची गोष्ट नसून ती तुमची पहिली प्राथमिकता असली पाहिजे. तुम्ही म्हणाल, बरं, पण मग साठवायचे किती? जुन्या काळी आपले आजोबा सांगायचे की थोडे पैसे बाजूला ठेवा. पण आज ती जुनी पद्धत चालणार नाही. 2026मध्ये आपल्याला 3-6-12चा नियम वापरावा लागेल. हा नियम काय सांगतो? हे बघा, प्रत्येकाची परिस्थिती वेगळी असते. जर तुम्ही सरकारी नोकरीत असाल किंवा टाटा बिर्लांसारख्या जुन्या आणि स्थिर कंपनीत काम करत असाल, जिथे नोकरी जाण्याची भीती कमी आहे, तिथे तुम्ही तुमच्या 3 महिन्यांच्या खर्चाइतकी रक्कम बाजूला ठेवली तरी चालू शकेल. पण जर तुम्ही खाजगी नोकरीत असाल, तुमच्यावर घराच्या हप्त्यांचे ओझे असेल, घरात मुलं शिकत असतील आणि आईवडिलांची जबाबदारी असेल, तर तुम्हाला किमान 6 महिन्यांचा खर्च बाजूला ठेवावा लागेल. आणि तिसरा गट, जर तुम्ही स्वतःचा व्यवसाय करत असाल, फ्रीलान्सर असाल किंवा स्टार्टअपमध्ये काम करत असाल, जिथे उत्पन्नाची काहीच शाश्वती नसते, तिथे तुम्हाला चक्क 12 महिन्यांचा म्हणजे एका वर्षाचा खर्च इमर्जन्सी फंड म्हणून बाजूला ठेवावा लागेल. हे ऐकायला जास्त वाटेल, पण हीच तुमची खरी सुरक्षा आहे.
तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, आरोग्याचा खर्च. तुम्हाला वाटत असेल, अहो माझ्याकडे 5 लाखांची मेडिक्लेम पॉलिसी आहे. पण थांबा, 2026मध्ये वैद्यकीय महागाईचा दर 11.5% झाला आहे. याचा अर्थ काय? तर साध्या महागाईपेक्षा दवाखान्याचा खर्च दुप्पट वेगाने वाढतोय. बऱ्याचदा काय होतं, तुम्ही रुग्णालयात ॲडमिट होता तेव्हा इन्शुरन्स कंपनी कॅशलेस मंजुरी द्यायला वेळ लावते किंवा रुग्णालयाचे नियम असतात की ॲडमिशनच्या वेळी ठराविक रक्कम डिपॉझिट भरावीच लागते. शिवाय ग्लोव्ज, मास्क, सॅनिटायझर अशा साहित्याचा खर्च विमा कंपनी देत नाही. मग अशावेळी ऐन संकटात तुम्ही कोणाकडे हात पसरणार? तेव्हा तुमच्या खात्यात असलेली ही रोख रक्कमच तुमची इज्जत वाचवते. त्यामुळे फक्त विम्यावर अवलंबून राहू नका, हाताशी पैसे ठेवा. आता वळूया चौथ्या मुद्द्याकडे, जो आजच्या तरुणाईसाठी खूप महत्त्वाचा आहे. AI म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता. आज IT क्षेत्रात आणि अनेक इतर ठिकाणी AIमुळे काम करण्याची पद्धत बदलतीये. कंपन्या आता हेडकाउंट रिसेट करतायत, म्हणजेच माणसांऐवजी AI टूल्सचा वापर वाढवतायत. याचा अर्थ तुमची नोकरी जाईलच असं नाही, पण तुम्हाला नवीन कौशल्य शिकण्यासाठी कदाचित 3 ते 4 महिन्यांचा ब्रेक घ्यावा लागू शकतो. याला आपण इन्कम इंटरप्शन किंवा उत्पन्नातील व्यत्यय म्हणतो. जेव्हा तुम्ही अपस्किलिंग करत असता तेव्हा पगाराचा SMS येत नाही, पण घराचे हप्ते आणि किराणा खर्च तर चालूच असतो. अशावेळी हा फंड तुम्हाला नवीन गोष्टी शिकण्याची आणि स्पर्धेत टिकून राहण्याची ताकद देतो. तुम्ही विचाराल, मग हे पैसे ठेवायचे कुठे? कपाटात की बँक खात्यात? इथेच खरी मेख आहे. सगळे पैसे सेव्हिंग्ज खात्यात ठेवले तर महागाईमुळे त्याची किंमत कमी होईल. म्हणून वापरा 30-30-40ची रणनीती. लक्ष देऊन ऐका. तुमच्या फंडची 30% रक्कम स्वीप इन FDमध्ये ठेवा, म्हणजे अशी FD जी तुमच्या सेव्हिंग्ज खात्याला जोडली असते आणि गरज पडल्यास आपोआप मोडली जाते. पुढचे 30% पैसे साध्या शॉर्ट टर्म FDमध्ये ठेवा, जी एका वर्षाची असेल, आणि उरलेले 40% पैसे liquid म्युच्युअल फंडमध्ये गुंतवा. हे फंड शेअर बाजारासारखे खालीवर होत नाहीत. यात पैसा सुरक्षित राहतो आणि FDपेक्षा थोडा जास्त परतावा मिळतो. शिवाय गरज पडली की T+1, म्हणजे आज काढले की उद्या खात्यात पैसे येतात. ही झाली शहाण्या इन्व्हेस्टरची पद्धत. सहावा मुद्दा आहे टॅक्स वाचवण्याचा. नवीन कर प्रणालीनुसार आता डेट फंड किंवा लिक्विड फंडमधून मिळणाऱ्या नफ्यावर तुमच्या स्लॅबप्रमाणे टॅक्स लागतो. पण इथे एक पळवाट आहे. जर तुम्ही मध्यमवर्गीय नोकरदार असाल आणि तुमचं वार्षिक उत्पन्न ठराविक मर्यादेत असेल, तर कलम 87Aच्या अंतर्गत मिळणाऱ्या रिबेटचा तुम्ही फायदा घेऊ शकता. 7 लाखांपर्यंतचे उत्पन्न करमुक्त आहे आणि काही विशिष्ट अटींवर 12 लाखांपर्यंतच्या करपात्र उत्पन्नावर सीमांत सवलत मिळू शकते. त्यामुळे जर तुम्ही हुशारीने नियोजन केलं तर तुमच्या आपत्कालीन निधीवर मिळणारा नफा हा बऱ्यापैकी करमुक्त राहू शकतो. यासाठी तुमच्या CAचा सल्ला नक्की घ्या, पण टॅक्सचा विचार करूनच फंड निवडा. आता सातवा मुद्दा आहे शिस्त कशी लावायची. आपण ठरवतो की दर महिन्याला 5,000 बाजूला काढू, पण पुण्यात नवीन हॉटेल उघडलं की आपण तिथे खर्च करतो किंवा ऑनलाईन सेल दिसला की हात शिवशिवतात. यावर उपाय म्हणजे तंत्रज्ञान.
आजकाल फाय किंवा ज्युपिटरसारख्या निओ बँक्स आहेत. या डिजिटल पॉट्स किंवा जार नावाची सुविधा असते. तुम्ही एक नियम सेट करा, पगार झाला की आपोआप 10% रक्कम या आपत्कालीन डब्यात जाईल. हा डबा तुमच्या मुख्य बॅलन्सपासून वेगळा दिसतो, त्यामुळे तुम्हाला खर्च करायचा मोह होत नाही. जसं आपली आजी वेगळ्या डब्यात पैसे लपवून ठेवायची, हे त्याचं डिजिटल रूप आहे. आठवा मुद्दा आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा आहे, सोनं. महाराष्ट्रीय कुटुंबात सोन्याला लक्ष्मी मानतात, पण संकटकाळी सोनं विकणं आपल्याला भावनिकदृष्ट्या जड जातं. 2026मध्ये सोन्याचे भाव गगनाला भिडले आहेत. अशा वेळी रिझर्व्ह बँकेने एक चांगली सवलत दिली आहे. तुम्ही तुमच्या सोन्याच्या किमतीच्या 85%पर्यंत कर्ज घेऊ शकता. आजकाल गोल्ड लोन मिळायला 60 मिनिटांपेक्षा कमी वेळ लागतो. त्यामुळे घरातलं सोनं विकण्यापेक्षा ते तारण ठेवून कमी वेळेत मोठी रक्कम उभी करणे हा एक उत्तम बॅकअप प्लॅन असू शकतो. सोनं घरात पडून राहण्यापेक्षा ते तुमच्या कठीण काळात मदतीला धावून येईल. नववा मुद्दा हा पैशांचा नाही तर मनाचा आहे. 2026च्या एका सर्वेक्षणात असं दिसून आलंय की ज्या तरुणांवर आर्थिक ताण असतो त्यांना क्लिनिकल डिप्रेशन किंवा नैराश्य येण्याची शक्यता 6 पटीने जास्त असते. विचार करा, जेव्हा तुम्हाला माहिती असतं की नोकरी गेली तरी पुढचे 6 महिने घर सुरळीत चालेल, तेव्हा तुमची कामातली परफॉर्मन्स सुधारते. तुम्ही बॉसच्या चुकीच्या गोष्टींना नाही म्हणू शकता. हा फंड फक्त पैसे नाहीत, तर ते तुमचे बिल्ट इन थेरपी सेशन आहे. हे शॉक ॲब्झॉर्बर आहे जे जीवनाचे धक्के तुमच्या मनापर्यंत पोहोचू देत नाही. आणि शेवटचा 10वा मुद्दा, जर परिस्थिती खूपच बिकट झाली तर, जर तुमचा लिक्विड फंड संपला तर काय? तर तुमच्या मदतीला येतात तुमचे दीर्घकालीन साठे, NPS आणि PPF. तुम्ही NPSमध्ये जे पैसे भरले आहेत त्यातील 25% रक्कम तुम्ही 3 वर्षांनंतर काही विशिष्ट कारणांसाठी, जसे की गंभीर आजार किंवा मुलांचे शिक्षण यासाठी काढू शकता. तसेच तुमचे PPF खाते उघडून 3 वर्ष झाली असतील तर तुम्ही त्यावर कर्ज घेऊ शकता. हे पैसे निवृत्तीसाठी आहेत, त्यामुळे यांना हात लावणे हा शेवटचा पर्याय असावा. पण संकटकाळी हे नियम माहीत असणे गरजेचे आहे. आता समारोपाकडे जाण्यापूर्वी समाजात पसरलेल्या 3 मोठ्या गैरसमजांना तोड दावून देऊया. पहिला गैरसमज म्हणजे लोक म्हणतात, माझं कुटुंब हेच माझं इमर्जन्सी फंड आहे. आपल्याकडे पद्धत आहे की अडचण आली की मामाकडून किंवा मित्राकडून पैसे मागायचे. पण आकडेवारी सांगते की 19% लोक असं करतात. पण लक्षात घ्या, यामुळे समोरच्याच्या निवृत्तीच्या नियोजनावर ताण येतो आणि नातेसंबंध कायमचे बिघडू शकतात. स्वाभिमानी बना, स्वतःचा फंड स्वतः तयार करा. दुसरा गैरसमज, माझ्याकडे हेल्थ इन्शुरन्स आहे, मला कॅशची काय गरज? मी मगाशी सांगितलं तसं भारतात आजही 62% वैद्यकीय खर्च हा खिशातून करावा लागतो आणि 23% लोक हॉस्पिटलचं बिल भरण्यासाठी जास्त व्याजाने कर्ज काढतात. विमा गरजेचा आहेच, पण त्याला रोखीची जोड हवी. तिसरा आणि सर्वात धोकादायक गैरसमज, लोक म्हणतात मी इमर्जन्सी फंड शेअर मार्केटमध्ये गुंतवतो, जास्त परतावा मिळेल. 2026मध्ये शेअर बाजार खूप चंचल आहे. इमर्जन्सी फंड म्हणजे तुमची छत्री आहे, ती गुंतवणूक नाही. पाऊस आल्यावर छत्री उघडली पाहिजे. जर तुम्ही ती शेअर बाजारात लावली आणि नेमकं गरजेच्या वेळी मार्केट 50% पडलं तर काय? त्यामुळे हा पैसा सुरक्षित ठिकाणीच ठेवा, परताव्याचा लोभ करू नका.
तर मंडळी, सांगायचा मुद्दा हाच आहे की दुरून डोंगर साजरे दिसतात, पण जवळ गेल्यावर खाच खळगे कळतात. 2026 हे वर्ष संधींचं आहे, पण सावधगिरीचं सुद्धा आहे. जसं आपण पावसाळा सुरू होण्यापूर्वी घराचं छप्पर दुरुस्त करतो, तसंच आजच आपल्या आर्थिक घराचं छप्पर तपासा. आजच घरी जाऊन एक डायरी घ्या. तुमचा महिन्याचा खर्च किती आहे ते लिहा. त्याला 6ने गुणाकार करा आणि ती रक्कम जमवायला आजपासूनच सुरुवात करा. मग ते 500 रुपये असो वा 5000 रुपये. कारण लक्षात ठेवा, पैसा हातात असला की संकटाचा सामना छाती ठोकपणे करता येतो. शेवटी काय, तर काटकसर हीच कमाई आणि गाठीशी पैसा तोच खरा भरवसा. तुम्हाला तुमच्या आर्थिक सुरक्षिततेसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
हा व्हिडिओ फक्त माहिती देण्यासाठी आहे. हा कोणताही आर्थिक सल्ला नाही. मार्केटमध्ये रिस्क असते, त्यामुळे गुंतवणूक करण्यापूर्वी स्वतःचा अभ्यास नक्की करा.